यावर्डी येथे वृक्षा रक्षाबंधन. यावर्डीच्या विद्यार्थिनींनी मानले वृक्षांना भाऊ, वृक्षरक्षणाची घेतली शपथ. कारंजा, दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डी या ठिकाणी अनोख्या पद्धतीने वृक्षरक्षणाची शपथ घेऊन वृक्ष रक्षाबंधन हा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. वृक्ष संवर्धन यानिमित्त जनजागृती व्हावी आणि वृक्ष आपल्याला कशाप्रकारे रक्षकाचे कार्य पार पाडतात या हेतुपूर्तीसाठी शाळेत वृक्षांना राखी बांधण्यात आली आणि रक्षाबंधनाचा हा उपक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वर्ग आठ, नऊ आणि दहाच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. विद्यालयातील परिसरात सर्व वृक्षांना राख्या बांधल्या, त्यांचे प्रदर्शन देखील भरवण्यात आले. त्यातून प्रथम आणि द्वितीय असे दोन क्रमांक काढण्यात आले. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक विजय भट, हरिसेना प्रभारी शिक्षक राजेश शेंडेकर याशिवाय शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे उपस्थित राहिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यार्थ्यांचे मोलाचे सहकार्य सुद्धा लाभले. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी कारंजा तालुका प्रतिनिधी आरिफभाई पोपटे, कारंजा लाड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.